मंत्री संजय शिरसाठ, मंत्री भरत गोगावले, संजय गायकवाड ही नावं आहेत वादाच्या भोवऱ्यात अडकलेल्या शिवसेनेच्या नेत्यांची. या नावांमध्ये भर पाडली ती माजी मंत्री तथा विद्यमान खासदार sandipan bhumre आणि त्यांचे पुत्र आमदार विलास भुमरे यांनी. या पितापुत्राच्या गाडीवर 25,000 रुपयांच्या दरमहा पगारावर काम करणाऱ्या ड्रायव्हरकडं एक नाही, दोन नाही तर तब्बल 150 कोटी रुपयांची जमीन असल्याचं स्पष्ट झालंय. सोबतच हा जगातील सगळ्यात श्रीमंत वाहनचालक आहे अशी तिरकस प्रतिक्रिया देत अधिकचा तपशील घेऊन चौकशी करणं गरजेचं आहे असं बावनकुळेंनी म्हटल्याचा संदर्भ देणारी एक बातमी दैनिक लोकसत्तामध्ये छापून आली. मग 25,000 रुपये महिन्याला कमवणाऱ्या ड्रायव्हरकडं ही जमीन आली कुठून? ही जमीन भुमरेंनीच त्यांना दिली का? ही जमीन नेमकी कुणाची आहे? या जमिनीचे मालक असल्याचं किती जणांचं मत आहे? आणि या सगळ्या प्रकरणात हैदराबादचा नेमका संबंध काय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. sandipan bhumre यांच्या ड्रायव्हरच्या नावावर तब्बल 150 कोटींची जमीन असल्याचं समोर आलंय. ही जमीन आहे हैदराबादच्या संस्थानचे दिवाण राहिलेल्या सालारजंग घराण्याची. सालारजंग घराणं म्हणजे इतिहासातलं एक मोठं नाव. त्यांच्या मालकीच्या जमिनींची किंमत कोट्यवधींमध्ये. पण प्रश्न असा आहे की इतक्या मौल्यवान जमिनीचा ताबा एका ड्रायव्हरकडे गेला कसा आणि यात महायुतीच्या नेत्यांचा नेमका संबंध काय? या ड्रायव्हरने दावा केलाय की ही जमीन त्याला हिबानामा म्हणजेच भेटपत्राद्वारे मिळाली. पण खरंच एखाद्या ड्रायव्हरला कोणी इतकी महागडी जमीन भेट म्हणून देईल का? आणि जर देईल तर त्यामागचं कारण काय? ह्याच प्रश्नांनी हे प्रकरण वादाच्या भोवऱ्यात सापडले. हैदराबादच्या निजामाकडं दिवाण म्हणून नवाब दर्गा कुली खान हे काम सांभाळायचे. त्यांचं काम करण्याच्या पद्धतीमुळे सरकारात मोठा बदल झाला. तोटा भरून काढत त्यांनी संस्थान फायद्यात आणलं. त्यामुळे त्यांच्या या कामावर प्रसन्न होऊन निजामाने त्यांच्या पुढच्या पिढीला सालारजंग ही पदवी दिली. पुढे हे घराणं सालारजंग म्हणूनच ओळखलं जाऊ लागलं. ह्याच घराण्याकडं संभाजीनगर येथील जालना रोडवर एक जमीन होती. तिची रेडी रेकनरनुसार सध्याची किंमत ही 150 कोटी रुपये एवढी आहे. ही जमीन खासदार भुमरे यांचा ड्रायव्हर शेख जावेद याच्या नावावर असल्याचं समोर आल्यानंतर पूर्ण राज्यभर या प्रकरणाची चर्चा झाली आणि ह्या ड्रायव्हरला सगळ्यात श्रीमंत ड्रायव्हर म्हणूनही संबोधलं जातंय. पण हे प्रकरण दिसतंय तेवढं सोपं नाहीये. हे समजून घेण्यासाठी आपल्याला मागं जावं लागेल. संभाजीनगरचे माजी खासदार इम्तियाज जलील आणि आमदार अंबादास दानवे यांनी एक महिन्यापूर्वी हे प्रकरण उघडकीस आणलं होतं. त्यांनी हा अपहार असून यात संदीपान भुमरेंचा हात असल्याचं म्हटलं होतं. संभाजीनगर शहराच्या मध्यवर्ती भागात असलेली 3 एकर एवढ्या ह्या जमिनीवर अनेकांचे दावे आहेत, ज्यात राजेश कोठारी यांचाही समावेश आहे. त्यांच्या मते ही जमीन त्यांची असून त्यावर भुमरेंच्या ड्रायव्हरने ताबा मिळवला आहे. दरम्यान भुमरेंचा ड्रायव्हर शेख जावेद याच्या मते त्याला ही जमीन सालारजंगचे वारसदार मीर मोहम्मद अली खान यांनी भेट म्हणून दिली आहे. हिबानामा या मालमत्ता हस्तांतराच्या मुस्लिम पद्धतीनुसार ही जमीन भेट म्हणून दिली असल्याचं त्याचं मत आहे.
हा हिबानामा करण्यासाठी ज्याला जमीन घ्यायची आहे त्याचे आणि जो जमीन देणार त्याचे अगदी जवळचे संबंध असायला हवेत असं सांगितलंय वकील मुजाहिद खान यांनी. हे मुजाहिद खान परभणीचे आहेत. त्यांनी विलास भुमरेंनी मला धमकावले असं म्हटलंय. हे मुजाहिद खान ह्या विवादित जमिनीच्या खटल्यासंदर्भातले वकील होते. त्यांच्या मते मीर मोहम्मद अली खान हे त्यांना 2014 ते 15 या वर्षादरम्यान भेटले होते. त्यांनी सांगितलं होतं की ही जमीन 9 एकर एवढी होती आणि ती सालारजंग कुटुंबाची होती. त्यावर कोठारी कुटुंबाने ताबा मिळवला होता. त्यामुळे ही जमीन मीर मोहम्मद अली खान यांना परत मिळवून द्यावी आणि त्या बदल्यात त्या 9 पैकी 3 एकर जमीन स्वतः ठेवावी असं मीर मोहम्मद म्हणाले होते, असा दावा वकील मुजाहिद खान यांनी केलाय. त्यानुसार 8 वर्षांनी जमिनीचा निकाल मीर मोहम्मद यांच्याकडून लागला, पण त्यानंतर त्यांनी सांगितल्याप्रमाणे 3 एकर जमीन ही मुजाहिद खान यांना न देता भुमरेंचे ड्रायव्हर जावेद शेख याला हिबानामा करून दिली. पुढे एके दिवशी जेव्हा मुजाहिद जमिनीची पाहणी करायला गेले तेव्हा त्या ठिकाणी जावेदने मालकीचा बोर्ड लावला होता. त्यावर मुजाहिद यांनी विचारणा केली असताना जावेदने त्यांना धमकावून ही जमीन भुमरे साहेबांची आहे आणि मी त्यांचा विश्वासू आहे, परत जर इकडे आला तर ह्याच जमिनीत तुझी कबर खोदेन असं म्हणाला. तर मीर मोहम्मद यांच्या मते वकिलांपासून वाचवण्यासाठी ही जमीन मी जावेद याला हिबानामा करून दिली. हे करत असताना मला जावेद भुमरेंकडे काम करतो हे माहीत नव्हतं असं त्यांनी म्हटलंय. दरम्यान या सगळ्या प्रकरणावर विलास भुमरेंनी प्रतिक्रिया देताना असं म्हटलंय की शेख जावेद हा आमच्याकडे ड्रायव्हर म्हणून काम करतो, ह्या पलीकडे तो काय करतो हे आम्हाला माहिती नाही. आता या सगळ्या प्रकरणामुळे राज्यभरात पुन्हा एकदा शिवसेनेचाच नेता चर्चेचा विषय म्हणून पुढे आलाय. याआधी संजय शिरसाट, भरत गोगावले, संजय गायकवाड हे शिवसेनेचे नेते वादाच्या भोवऱ्यात सापडले होते. पण हे सगळं शिवसेनेच्याच नेत्यांसोबत का घडतंय हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर हे सगळं होण्यामागे एक कारण आहे, ते कारण आपण समजून घेऊयात. शिवसेनेच्या नेत्यांना टार्गेट करून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेला डॅमेज करणं. गेल्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे 57 आमदार निवडून आले. या आकडेवारीमुळे शिवसेना मोठ्या ताकदीचा पक्ष म्हणून समोर आलाय. 57 आमदार घेऊन शिंदे महायुतीत मोठं वजन राखून आहेत. मुख्यमंत्री पदासाठी सुद्धा त्यांनी अटीतटीचे प्रयत्न केले होते, पण शेवटी त्यांना उपमुख्यमंत्री पदावरच समाधान मानावं लागलं. पण यावरून त्यांची ताकद कमी झाली असं नाही. मुंबई महानगरपालिकेसाठी शिंदे आग्रही असून माझ्याशिवाय मुंबई महायुतीच्या हातात लागत नाही ह्या पावित्र्यात राहून फडणवीसांवर दबाव टाकण्याचा ते प्रयत्न करत आहेत. त्यामुळं शिंदेंच्या नेतृत्वात शिवसेना पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि सोबतच महानगरपालिकेतही आपली ताकद दाखवून देईल आणि परिणामी त्याचा तोटा हा भाजपला नक्कीच होईल. त्यामुळे पक्षातील बड्या नेत्यांची राज्यात नकारात्मक चर्चा जर झाली तर त्याचा परिणाम हा पक्षाच्या प्रतिमेवर होऊन निवडणुकांमध्ये पक्षाला अपेक्षित यश मिळणार नाही हे देवेंद्र फडणवीसांनी हेरले आणि त्याच दृष्टिकोनातून शिवसेनेचं डॅमेज सुरू आहे असं जाणकारांचं म्हणणं आहे. हे डॅमेज जरी फडणवीसांकडून होत नसलं तरी ते हे थांबवण्यासाठी काहीच करत नसल्याचंही दिसतंय. पण या प्रकरणात चौकशी दरम्यान अजून काही पुढं आलं नसलं तरी पण यात कधीही मोठा ट्विस्ट येऊन भुमरेंच्या ड्रायव्हरचा आणि परिणामी भुमरेंचाही टांगा पलटी होऊ शकतो. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि या प्रकरणात पुढं काय होईल याबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.